shri swami samarth. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी महाराजांच्या चरणाला वंदन करून श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाला सुरुवात करूया. अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. हे स्वामी चरित्र सारामृत एकाग्र चित्तेने श्रवण केले तर दिव्य ज्ञान प्राप्त होते आणि त्या ज्ञानाने परमसारचा मार्ग सुलभ होतो. हे चरित्र ऐकताना चित्तामध्ये परमानंद प्राप्त होतो. सत्य असत्य ओळखून येते. मनुष्य जन्माला येऊन काय केल्याने हा दुस्तर मार्ग सुलभ होईल. सद्गुरूंच्या सानिध्यात येऊन ज्यांनी हा भक्तीचा मार्ग अवलंबला त्यांचे सर्व दुःख मुक्त झाले. हे बोलणे इथेच थांबून पुढे श्री स्वामी चरित्र सारामृत सुरू करूया. ते आदराने ऐकले असता सर्वार्थ निश्चयाने साध्य होते, यामध्ये शंका नाही. प्रसिद्ध आळंदी तीर्थक्षेत्र या ठिकाणी नरसिंह सरस्वती नावाचे थोर पुरुष होऊन गेले. त्यांची सर्वत्र ख्याती आहे. त्यांची कीर्ती अजरामर झाली. कृष्ण तीरावर असणारी सर्व क्षेत्रे त्यांनी पाहिली. त्यांनी नाना योगाभ्यास केले, महासाधू पाहिले. हटयोग साधन करावे अशी त्यांची भरपूर दिवसांपासून इच्छा होती. वेगवेगळी तीर्थस्थळे फिरून ते गुरूंचा शोध घेत. जप तप करणारे अनेक संन्यासी, सदा अरण्यात बसून योगाभ्यास करणारे अनेक तापसी त्यांनी पाहिले. त्यापैकी काही सूर्यमंडळ करत, तर कोणी पंचाग्नी साधन करत, तर कोणी वायू साधन करत, तर कित्येक जण मौन धरत, तर कोणी दिगंबर अवस्थेत नमस्कार घालीत ध्यानस्थ बसत, तर कोणी आश्रम बांधून शिष्यांना गुह्य ज्ञान सांगत, कोणी तीर्थस्थानात तर कोणी पूजनात बसलेले असत. अशा असंख्य साधुपुरुषांचे त्यांनी दर्शन घेतले. त्यांनी त्यांचे ज्ञान पाहिले. कित्येकांचे चरण धुतले, परंतु सगळे व्यर्थ गेले. आपल्या आचरणाला साध्य होईल असा हटयोगाविषयी पूर्ण ज्ञान असणास आपणास कोण सांगेल? एके दिवशी स्वामी महाराजांच्या दर्शनाची इच्छा मनात धरून ते अक्कलकोटला आले. त्यांनी श्री स्वामी महाराजांचा महिमा ऐकला होता. नरसिंह सरस्वती आपल्या दर्शनाला येत आहेत हे स्वामी महाराजांना अंतर्मनाने समजले होते. दर्शनाला स्वामी महाराजांच्या समोर ते आल्यानंतर त्यांना ऐकायला जाईल असा एक आज्ञाचक्र भेदातला श्लोक स्वामी महाराजांनी म्हटला. तो श्लोक नरसिंह सरस्वतींच्या कानावर पडला आणि तिथेच त्यांची समाधी लागली. त्यांना देहाची स्मृती राहिलीच नाही.
प्राणवायू ब्रह्मरंध्री राहिले. ते दृश्य पाहून सगळे आश्चर्यचकित झाले. काही वेळानंतर त्यांची समाधी उतरली. त्यांनी धावत जाऊन स्वामी चरणांवर मस्तक ठेवले. त्यांचे अंतःकरण सद्गदित झाले. त्यांच्या पोटात हर्ष मावेना. नंतर आदराने ते स्वामी महाराजांची स्तुती करू लागले. हे यतिवर्य गुरु, तुम्ही धन्य आहात. हे परमकृपाळू स्वामी महाराज, तुम्ही प्रत्यक्षात परमेश्वराचे रूप असून तुम्ही जगाच्या उद्धारासाठी मानवरूप धारण केले आहे. हठयोगाचे साधन करण्यासाठी आजपर्यंत कित्येक दिवस मी प्रयत्न केले, पण ते सगळे व्यर्थ गेले. आज माझ्यावर तुमची कृपा झाल्यामुळे माझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण झाल्या, सगळ्या चिंता दूर झाल्या, कार्यभाग साधला. यानंतर नरसिंह सरस्वती आळंदी या पुण्यवान तीर्थक्षेत्री परत आले आणि आनंदाने तिथे त्यांनी वास्तव्य केले. त्यांनी धर्मकार्य बरेच केली. त्यांची कीर्ती दूरदूरवर पसरत गेली. काही दिवस लोटल्यानंतर ते एके दिवशी स्वामी समर्थांच्या दर्शनाला अक्कलकोटला आले. स्वामी महाराजांना नमस्कार केला. त्यामुळे त्यांना खूप समाधान मिळाले. ज्यावेळी ते हात जोडून स्वामी महाराजांच्या पुढ्यात उभे होते, त्यावेळेला स्वामी महाराज म्हणाले, पदरी वैश्या बाळगून लोकांमध्ये प्रसिद्ध झालास हे ठीक आहे, पण तिला सोडून दिले तर लोकांमध्ये श्रेष्ठ होशील आणि अंतकाळी सुखाने स्वर्गलोकी जाशील. तेव्हा नरसिंह सरस्वती स्वामी असूनही असे कृत्य करतील हे पाहून सगळे आश्चर्यचकित झाले. परंतु अंतरीची खूण साधूंना लगेच समजली. तसेच नरसिंह सरस्वतींनाही तात्काळ लक्षात आली आणि अपराधी मनाने त्यांची नजर खाली झुकली. त्यांच्या मुखातून शब्द निघेना. सिद्धींना प्रसन्न करून आपले महात्म्य वाढवणे म्हणजे पदरी वैश्या बाळगण्यासारखे आहे, असा स्वामी वचनाचा अर्थ होता. त्यानंतर ते आळंदीला परत आले आणि त्यांनी सिद्धी सोडून दिली. अनेक धर्मकृत्य केली. लोकांना भगवंताच्या मार्गी लावले आणि अशा प्रकारे लोकांना धर्ममार्गाला लावून त्यांची कीर्ती अजरामर झाली. वासुदेव फडके नावाचे थोर ब्राह्मण होते, ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र होती. इंग्रजांचा अत्याचार सहन न झाल्यामुळे इंग्रजांविरुद्ध त्यांनी पहिले बंड पुकारले होते. म्हणूनच त्यावेळेला ते सर्वत्र प्रसिद्ध झाले होते. स्वामी महाराजांची कृपा प्राप्त झाली तर इच्छित कार्यात सफलता मिळेल असा विचार करून ते अक्कलकोटला स्वामी महाराजांच्या दर्शनाला आले. हातामध्ये नंगी तलवार घेऊन ते श्री स्वामी महाराजांच्या समोर आले. स्वामी महाराजांच्या चरणावर साष्टांग नमस्कार करून मनोमनी प्रार्थना केली. स्वतःच्या कार्याविषयी अंतःकरणी चिंता करून सोबत आणलेली खडग स्वामी महाराजांच्या हाती सोपवली. स्वामी महाराजांनी जर माझ्यावर कृपा केली तर ती खडग माझ्या हाती देतील असा विचार करून ते दूर जाऊन बसले. स्वामी महाराजांनी अंतर्मनाने त्यांचे घोर कर्म पाहिले आणि त्यांना राजद्रोही मानले. लगबगीने बाहेर येऊन त्यांनी ती तलवार तखडाच्या झाडावर टाकून दिली. वासुदेवरायांनी ते पाहिलं आणि त्यांचे अंतःकरण खिन्न झाले. स्वामी समर्थांची आपल्या कार्याला अनुमती नाही हे त्यांच्या लक्षात आलं. आपण योजलेले कार्य शेवटपर्यंत जाणार नाही याची त्यांना खात्री पटली. कारण स्वामी महाराजांनी तलवार टाकून दिली, परंतु तो स्वाभिमानी पुरुष टाकलेली तलवार तशीच उचलून घेऊन आपल्या स्वस्थानी परतून आला आणि इंग्रजांविरुद्ध त्याने बंडाचा झेंडा उभारला. परंतु त्यांना त्यामध्ये यश आले नाही. सर्व हेतू निष्फळ ठरले. इंग्रजांनी त्यांचे बंड मोडून काढले आणि एडेन येथे कैदेत असताना हाल अपेष्टा सहन करत या आद्य क्रांतिकारकाचा मृत्यू झाला. स्वामी महाराजांच्या सेवेकरांमध्ये तात्या भोसले नावाचे एक सरदार होते. त्यांना राजाश्रय लाभला होता. काहीतरी कारण घडले आणि तात्यांचे मन संसाराला विटले. प्रपंच सुटला आणि तात्या स्वामी भक्त झाले. मायापास सोडून स्वामी महाराजांच्या चरणी एकनिष्ठ झालेले तात्या अहोरात्र भजनात पूजनात आनंदाने दंग असत. एके दिवशी त्यांना अकस्मात यमदूताचे दर्शन झाले. तेव्हा मात्र आपला मृत्यू समय जवळ आलेला आहे हे त्यांना समजले. धावत जाऊन त्यांनी स्वामी महाराजांच्या चरणाला दृढ मिठी मारली. तेव्हा मात्र काळाने दूर उभे राहणे पसंत केले. स्वामी महाराजांच्या चरणी मिठी घातलेल्या तात्यांना अत्यंत दीनवदन होऊन स्वामींना मरण चुकवण्याची विनंती केली. तेव्हा महाराजांनी कृतांताला सांगितलं, हा माझा भक्त आहे आणि अजून याचे आयुष्य बाकी आहे. पलीकडे जो बैल दिसत आहे त्याचे निधन आज मात्र निश्चित आहे. त्याला तुम्ही घेऊन जा, याला मात्र स्पर्शही करू नका, अशी आज्ञा केली. तेव्हा एक नवल घडले. स्वामी समर्थांनी दाखवलेला तो बैल गतप्राण होऊन धाडकन कोसळला. हे दृश्य पाहून लोकांना खूप आश्चर्य वाटले. स्वामी महाराजांनी बैलाचे प्राण देऊन तात्यांचे मरण चुकवले होते. धन्य धन्य ते स्वामी महाराज आणि धन्य धन्य ते स्वामी भक्त तात्या. अशा प्रकारे स्वामी महाराजांनी असंख्य लीला केल्या. स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ हा स्वामी लीलांचा सार आहे. या अनादिनी सिद्ध परमात्म्याची लीला अगाध आहे. आगम निगम ही ज्यांचे वर्णन करताना स्तब्ध झाले, त्यांचे गुणगान मात्र देवगण आणि भक्तगण अत्यंत प्रेमाने करतात. असा हा परमेश्वराचा अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज या धर्तीवर जगाचा उद्धार करण्यासाठी प्रकट झाले.
त्यांची पदसेवा रात्रंदिवस करून सदा त्यांच्या भजनात कवी विष्णू आणि शंकरांचे मन वसत आहे. अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील हा अध्याय इथे समाप्त होत आहे. अध्याय 20वा. श्री गणेशाय नमः. हे करुणाकरा यतिवरा, भक्तांचा संतापहार सर्वेश्वरा, गुरुराया, तुझा जय जयकार असो. वेगवेगळे वेश धारण करणारा, सर्व साक्षी अनंता, विमलरूपा, गुरुनाथा, परब्रह्म सनातना, तुझे चरित्र अगाध आहे. त्याचे वर्णन मी काय बरं करू? मी मतिमंद आहे, परंतु हा माझा छंद आहे आणि तो मला पूर्ण केला पाहिजे. श्री स्वामी चरित्र सारामृत सांगायला एक चांगला कवी पाहिजे. त्याने अल्पमतीनेही दोष सांगितले नाही पाहिजेत. स्वामी समर्थांचे गुण सांगणारा किंवा ऐकणारा दोघांचेही नाना दोष दहन होतील. अक्कलकोटी वास केला, लोकांना अनंत लीला दाखवल्या, कित्येक पापी लोकांचा उद्धार केला. असं हे श्री स्वामी महाराजांचं अद्भुत असं श्री स्वामी चरित्र सारामृत आहे. एके दिवशी एक गृहस्थ मनामध्ये इच्छा ठेवून स्वामी महाराजांच्या दर्शनाला अक्कलकोटला आला. स्वामी महाराजांची स्तुती वेगवेगळे स्त्रोत म्हणून तो करत होता. स्वामी महाराजांच्या चरणावर माथा ठेवला. महाराजांनीही त्याच्यावर हस्तवदने केली. फकीरांना खाना दे, तुझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. नाना प्रकारे पक्वाने त्यांना जेवू घाल, अशी आज्ञा स्वामी महाराजांनी त्यांना केली. स्वामी महाराजांची आज्ञा मान्य करून त्याने नाना प्रकारचे पक्वाने बनवून 5 फकीरांना जेवायला घातले. फकीर तृप्त होऊन आशीर्वाद देऊन निघून गेले. तेव्हा त्या गृहस्थाला स्वामी महाराजांनी आज्ञा केली की आता तू फकीरांच्या ताटातील उष्टे अन्न ग्रहण कर, त्यामुळे तुझे मनोरथ सिद्धीला जातील. तेव्हा मात्र त्या गृहस्थाच्या मनात शंका उत्पन्न झाली. यवनांची जात मुळातच अपवित्र, त्यांचे उष्टे कसे भक्षण करावे? आणि ही वार्ता जर आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळांना समजली तर त्यांचा रोष आपल्यावर कायम राहील. त्यामुळे अंतर्ज्ञानी स्वामी समर्थांना हा भाविक नाही, याचा माझ्यावर विश्वास नाही, याच्या मनामध्ये अजूनही शंका आहे हे ओळखले. इतक्यात एक भ्रमिष्ठ व्यक्ती स्वामी महाराजांच्या समोर येऊन उभी राहिली. उत्पन्नाचे कसलेच साधन जवळ नसल्यामुळे, दारिद्र्य आल्यामुळे भ्रमिष्ठासारखा वनवन भटकणाऱ्या त्या गृहस्थाला स्वामी समर्थांनी हे उष्टे खा अशी आज्ञा करताच तो निशंक मनाने त्या ताटावर जाऊन बसला.
व त्यातील सर्व राहिलेले उष्ट अन्न खाऊ लागला. तेव्हा तू ताबडतोब मुंबईला जा, तुझे मनोरथ सिद्धीला जाईल, पैसे मिळेल, असा समर्थांनी त्याला आदेश दिला. स्वामी महाराजांच्या वचनाचा भाव मनात धरून त्याने तात्काळ मुंबईचा रस्ता धरला. मुंबईला आल्यावर द्रव्य मिळेल या आशेवर तो इकडे तिकडे भटकत होता. एके दिवशी सकाळ सकाळी तो फिरत होता. तो एका घराजवळ जाऊन उभा राहिला. तेवढ्यात त्या घरातून एक वृद्ध स्त्री घाईघाईने दरवाजा उघडून बाहेर आली. तेव्हा तिला तो गृहस्थ नजरेला पडला. तिने त्याला घरात बोलावले, आदराने आसनावर बसवले आणि ताबडतोब 10,000च्या नोटा त्याच्या हातात आणून दिल्या. भरल्या अंतकरणाने बाईने त्यांना आशीर्वाद दिला. द्रव्यलाभ झाल्यामुळे भ्रमिष्टासारखा करणारा तो गृहस्थ तात्काळ शुद्धीवर आला. स्वामी महाराजांच्या वचनाची प्रतीती त्या गृहस्थाला आलेली होती. वारंवार स्वामी महाराजांची स्तुती करत होता. अशा प्रकारे स्वामी समर्थांच्या लीला विचित्र आहेत. माझ्यासारखा पामर काय त्याचे ते वदवून घेणार. श्री स्वामी चरित्र सारामृताच्या या भंडारातून काही रत्ने निवडून घेतलेली आहे आणि त्यांची प्रेमाने माळ करून श्रोत्यांच्या गळ्यात घालत आहे. श्री स्वामी चरणावर कवी विष्णू भुंग्याप्रमाणे भ्रमण करत आहे. त्यांच्या चरणाचे अत्यानंदाने पूजन करत आहे. कवी शंकर स्तोत्र गात आहे. अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील हा 20वा अध्याय इथेच समाप्त होत आहे. अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. सुंदर अशी देवमंदिरे बांधतो, नाना प्रकारे चौक बसवतो, पण त्यावर जेव्हा कळस ठेवतो त्यावेळेला मंदिर पूर्ण झाले असे म्हणतात. आत्तापर्यंत श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील 20 अध्याय पूर्ण झाले. मी फक्त निमित्त होतो, पण श्री स्वामी समर्थ महाराजांनी ते स्वतः वदवून घेतलेत. आता कळसाध्याय 21वा. स्वामी महाराज कृपा करून तोही वदवून घ्यावा आणि भक्तांसाठी हा ग्रंथ पूर्ण करावा. श्री क्षेत्र अक्कलकोटला स्वामी महाराजांनी 12 वर्षापर्यंत निवास केला. भक्तांसाठी अनेक लीला केल्या. कित्येक दीनदुबळ्यांचा, पापी जनांचा उद्धार केला आणि आता आपले अवतार कार्य संपुष्टात आले आहे असे जाणून या जडदेहाचा त्याग करून यतिराज स्वस्थानी गेले. शके 1800 बहुधान्य संवत्सर चैत्र मासात कृष्ण पक्षात त्रयोदशीस मंगळवारी दिवसाचे 3 प्रहार झाल्यानंतर चौथा प्रहर लागण्याच्या सुमारास चित्त एकाग्र करून महाराज अधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज समाधिस्थ झाले. षडचक्रांचा भेद करून ब्रह्मरंध्रास छेदून त्यांची आत्मज्योत हृदयातून निघाली. त्यांच्याजवळ असणाऱ्या सेवेकरांनी ते पाहिले आणि त्यांना खूप दुःख झाले.
अक्कलकोटच्या समस्त जनसमुदायांनी दुःखाचा आक्रोश मांडला. सर्वत्र शोककळा पसरली. याचे वर्णन केले तर ग्रंथ समुद्रासारखा पसरेल. पूर्ण दत्तावतारी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांनी अनंत लीला करून अनेकांना सन्मार्गाला लावले. अशा या स्वामी महाराजांना मी वंदन करतो. आता संपूर्ण ग्रंथाचा सारांश थोडक्यात सांगतो. या ग्रंथात वापरले जाणारे शब्द व्यावहारिक आहेत. प्रत्येक अध्याय लहान आहे. वृद्ध लोक, लहान मुलांना समजेल असे हे लहान अध्याय आहेत. या ग्रंथाच्या पहिल्या अध्यायामध्ये हा ग्रंथ पूर्ण व्हावा म्हणून हातामध्ये घेतलेले हे कार्य सिद्धीस जावे म्हणून सर्व देवतांना आव्हान केलेले आहे. श्री दत्तगुरू कर्दळी वनातून आले आणि श्री स्वामी समर्थ म्हणून या भूतलावावर प्रकट झाले. याचे वर्णन दुसऱ्या अध्यायामध्ये केलेले आहे. भक्तांचे तारण करण्यासाठी अक्कलकोटला प्रवेश केला, त्याचे वर्णन तिसऱ्या अध्यायामध्ये केलेले आहे. स्वामी महाराजांचा छळ करायला दोन संन्यासी आले, त्यांचे वृत्त चौथ्या अध्यायामध्ये केलेले आहे. बडोद्याचे मल्हारराव राजे यांनी स्वामी महाराजांना आणायला कारभारी पाठवले, त्याची कथा पाचव्या अध्यायामध्ये सांगितलेली आहे. यशवंतराव सरदाराला चमत्कार दाखवला, त्याचे वृत्त सहाव्या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. ब्रह्मचारी विष्णुबुवा यांची स्वामी महाराजांच्या चरणाशी कशी भक्ती जडली हे सातव्या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. शंकरराव नावाचे एक गृहस्थ होते, त्यांना ब्रह्मसंबंधाने ग्रस्त केले होते, त्यांना कसे मुक्त केले त्याची सुंदर अशी कथा आठव्या अध्यायामध्ये सांगितलेली आहे. शंकररावांनी भरपूर द्रव्य खर्च करून सुंदर असा माठ बांधला, त्याचे सविस्तर वर्णन नवव्या अध्यायात आहे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त दहाव्या अध्यायामध्ये, 11वा आणि 12वा तसाच अध्याय 13वा यामध्ये बाळप्पांचा सुंदर असा इतिहास सांगितलेला आहे. स्वामी महाराजांची भक्ती कशी करावे याचे सुंदर असे वर्णन 14व्या अध्यायामध्ये आहे. बसप्पा तेली कसा भाग्यवंत ठरला त्याची गोड अशी कथा 15व्या अध्यायामध्ये आहे. हरिभाऊ मराठे गृहस्थ कसे स्वामीभक्त झाले याचा वृत्तांत 16व्या आणि 17व्या अध्यायामध्ये आहे. स्वामी सुतांचा कनिष्ठ भाऊ, त्याला भजनाचा छंद लागला आणि दादाबुवा म्हणून तो जगप्रसिद्ध झाला, त्याचे वर्णन 18व्या अध्यायामध्ये केलेले आहे. वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त 19व्या अध्यायामध्ये सांगितलेले आहे.
एक गृहस्थ गरिबीमुळे भ्रमिष्ट झाला होता. त्याचे भाग्य कसे पलटले हे 20व्या अध्यायामध्ये सांगितले. श्री स्वामी महाराज समाधिस्थ झाले हे ग्रंथाच्या शेवटच्या म्हणजे 21व्या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. अशा प्रकारे 1819 वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वैद्य त्रयोदशीस हा ग्रंथ पूर्ण झाला. बळवंत माझे पिता आणि पार्वती माझी माता आहे. या दोन उभयंतांना वंदन करून हा ग्रंथ समाप्त करतो. स्वामी महाराजांनी या ग्रंथातून समस्त जनतेला आशीर्वाद दिला आहे. जे भाविक हे श्री स्वामी चरित्र सारामृत वाचतील त्यांना उत्तम आरोग्य प्राप्त होईल, संपत्ती आणि संततीही प्राप्त होईल, त्यांची कीर्ती सर्वत्र वाढेल, त्यांच्या मुखात सदैव सरस्वती वास करेल. या भवसागरात तरुण अंतपदी त्यांना मोक्ष प्राप्त होईल. त्यांच्या अंगी सदा विनम्रता असेल. ज्या कवींनी हा ग्रंथ रचला आणि प्रसिद्ध केला त्यांचे रक्षण करा. हे कृपाघना स्वामी समर्था, मी मतिमंद, परंतु हा छंद मी घेतला होता, तो तुम्ही पूर्ण केलास. दोन्ही हात जोडून तुम्हाला विनंती करतो, हा ग्रंथ वाचणाऱ्यांचे संरक्षण करा. जे ज्ञानी हा ग्रंथ वाचतील त्यांना माझी कळकळीची विनंती आहे. मी केवळ हा ग्रंथ लिहिताना निमित्त ठरलो, त्यामुळे मला कोणीही हिनवू नका. हे परमानंदा, वैकुंठवासी गोविंदा, भक्त तारका, आनंद कंदा, अनामातीता, अभेदा, तुझा जय जयकार असो. तू अभेद आहेस आणि बुद्धी पल्याड आहे. कालिया मर्दान करणाऱ्या हे सर्वेश्वरा, विश्वाचं पालनपोषण तूच करतो. तूच अविनाशी आहेस. भक्तांसाठी अनंत वेश धारण करतोस. हे पुराण पुरुषा, या भवपाशातून सोडवण्याची मी तुला विनंती करतो. हे कमलासना, कमलाकरा, कमलनयना, कमलवदना यांचा तू विधाता आहेस. या भक्तांच्या हृदयात तू कमलासारखा वास करावास. भक्तांचे रक्षण करून धर्मसंस्थापनासाठी मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, श्रीकृष्ण, बौद्ध आणि कल्की असे अनेक अवतार तू धारण केलेस. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथात सुंदर उद्यानातील निवडक कथा फुलांसारख्या वेचून त्यांची सुंदर अशी माळ बनवून हा विष्णू कवी तुमच्या कंठात घालत आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत म्हणजे श्री स्वामी महाराजांची विलक्षण पाकरण आहे. भक्तांनी अत्यंत आदराने आणि आनंदाने याचे वाचन किंवा श्रवण करावे. आणि श्रोते हो, याचबरोबर संपूर्ण श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ इथेच समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ.